नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा मित्रांनो, आज 2024 मध्ये इंग्रजीतच बोलण्याचा संकल्प करा. पहा, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासनं म्हणण्यापेक्षा आज 6 तारीख आहे, तर नवीन वर्ष आपलं हे पाडव्याला चालू होतं, पण आपण हे इंग्रजी माध्यम म्हणलं तर तुमचं नवीन वर्ष हे जानेवारीपासून स्टार्ट होतं. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. पहा, तुम्ही एक संकल्प करा 2024 मध्ये काय की मला इंग्रजीमध्येच बोलायचंय. पहा, मी तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर करून देतोय आणि ते कन्सेप्ट वापरून तुम्ही वाक्यरचना बनवा, राईट. मी तुम्हाला काय एकदम डीपमध्ये आणि एवढं काय तुम्हाला त्याच्यातलं काय म्हणजे काय म्हणतात की त्याला अवघड पद्धतीने सांगत नाही, एकदम सोप्या आणि समजा अशा शब्दात मी तुम्हाला सांगतोय. जसं की पहा, you can't do it alone. आता ह्याच्यामध्ये बघा तुमचा एक कन्सेप्ट लपलेला आहे, अलोन. आता अलोनचा अर्थ काय होतो बघा, अलोन म्हणजे काय, एकटा, आहे की नाही, एकटा. आपण म्हणतो ना की तू हे एकटं काम करू शकत नाहीस, तुझ्याने हे म्हणजे तू एकट्याने हे काम करू शकत नाहीस, तू एकटा कुठंच जाऊ शकत नाही, तू एकटा बसू शकत नाही. म्हणजे आपण ह्या अशा वाक्यरचना वापरतो. मग त्यासाठी शब्द काय, एकटा ह्या शब्दासाठी इंग्रजीमध्ये शब्द काय की अलोन. आता बघा, ह्याचा वापर मी तुम्हाला दाखवलाय दोन वाक्यरचनांमधून, लिहून घ्या. वाटलं तुम्ही या वाक्यरचनांचा अर्थ आणि त्यातले शब्दार्थ हे लिहून घ्या, ओके, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. जसं की बघा, you cannot. आता कॅनॉटचा अर्थ बघा, कॅन म्हणजे काय, होऊ शकतं, आणि कॅनॉट म्हणलं तर काय, होऊ शकत नाही. म्हणजेच you cannot do. Do हे तुमचं वर्ब आहे, वर्बचं फर्स्ट फॉर्म. जसे की बघा, do, did, done, म्हणजेच काय याचा अर्थ करणे. याचा फर्स्ट फॉर्म आहे डू आणि सेकंड फॉर्म आहे डीड आणि थर्ड फॉर्म आहे डन. ओके, बघा, you cannot do it alone. आता इटचा इथं अर्थ काय, हे म्हणून वापरलेले, राईट, म्हणजे तू हे एकटा करू शकत नाहीस, आहे की नाही. आपण असं म्हणतो ना की तू हे काम एकटं करू शकत नाही, you cannot do this work alone. आता इटच्या ऐवजी तुम्हाला काय करायचंय, you cannot do this work alone. जे तुम्हाला ऑब्जेक्ट टाकायचंय हे तर तुम्ही टाकू शकता इटच्या ऐवजी, आणि नंतर अलोन हा शब्द घ्या, म्हणजे तुमची वाक्यरचना ही एकदम कंप्लीट होऊन जाईल. पण ह्याच्यामध्ये ब्रेक करू नका, तुम्हाला इथं सब्जेक्ट, नंतर कॅन आणि नंतर त्याचं फर्स्ट फॉर्म. ओके, हे सूत्र ब्रेक करू नका. ह्याच्यानंतर तुम्ही कसंही चेंजेस करा, ह्याला इकडे घ्या, ह्याला इकडे घ्या, चेंजेस केलं तरी चालेल, काही इश्यू नाहीये. बघा, त्यानंतरची वाक्यरचना आहे, खूप छान वाक्यरचना आहे. He can't escape this time alone from here. आता यातले अर्थ लिहून घ्या. फ्रॉम here म्हणजे काय? इथून. आणि फ्रॉम there म्हणलं तर काय? तिथून. आता दुसरा आहे this time म्हणजेच काय? ह्या वेळेस. काय? ह्या वेळेस. ह्या वेळेस. एस्केप म्हणजे काय? पळून जाणे. ओके, बघा याचा तिन्ही फॉर्म देतो मी. एस्केप, एस्केप, सेकंड, थर्ड आणि फर्स्ट म्हणजे काय? पळून जाणे. बघा, he can't escape this time alone from here म्हणजे तो फ्रॉम here म्हणजे इथून एकटा ह्या वेळेस पळून जाऊ शकत नाही. बघा, खूप सिंपल आहे. फक्त तुम्हाला वाक्यांची रचना तुम्हाला लक्षात आली पाहिजे. बघा, रचना तुम्हाला काय, मेन रचना बघा, he can't escape ही रचना तुम्हाला तोडायची नाही, या या अशीच घ्यायची. इथे हीच्या ऐवजी तुम्ही शी घ्या, दे घ्या, आय घ्या, वी घ्या. त्याच्यानंतर बघा तुम्ही he can't escape from here this time alone असंही बोलू शकता. He can't escape alone this time alone from here. तुम्ही ह्याच्यामध्ये चेंजेस इकडे घ्या तिकडे घ्या, काही प्रॉब्लेम नाही, तुमचा अर्थ काही चेंज होणार नाही. पण इथं तुम्ही चुकीचं केलं, आता एस्केप इकडे घेतलं, ही घेतलं, तुमचं वाक्यरचना चुकणार. इथं तुम्ही ब्रेक करू नका. ओके, पहा त्याचा मी अर्थ पुन्हा एकदा सांगतो. बघा, ही कॅनॉट एस्केप म्हणजे तो पळून जाऊ शकत नाही. This time ह्या वेळेस, अलोन एकटा, फ्रॉम here हेतून. ओके, त्यानंतरचं पहा, नंतरच आहे प्रॉपरली. आता प्रॉपरलीचा अर्थ बघा काय की व्यवस्थित, आहे की नाही. बघा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की अरे तो काम व्यवस्थित करत नाही, तो व्यवस्थित लिहित नाही, तो व्यवस्थित जेवण करत नाही, तो व्यवस्थित बोलत नाही, आहे की नाही. ह्या ज्या वाक्यरचना आपण कसं बोलणार बघा. आता प्रॉपरली हे तुम्हाला काय करायचंय, वाक्याच्या शेवटी वापरायचंय. बघा लक्षात घ्या एक नियम, त्याला काय करायचं तुम्हाला वाक्याच्या शेवटीच वापरायचं. जसे की बघा, she can't write your name properly. आता राईट एक तुमचं काय वर्ब आहे, त्याचे तिन्ही फॉर्म लिहून घ्या. राईट, रोट आणि रिटन. काही जण ह्याला म्हणतात रायटन म्हणतात, तसं नाही, रिटन म्हणजेच काय? लिहिणे. Okay, she can't write your name. Your name म्हणजे काय? तुझं नाव किंवा तुमचं नाव. प्रॉपरली म्हणजे she can't, ती लिहू शकत नाही तुमचं नाव व्यवस्थित, म्हणजे ती तुमचं नाव व्यवस्थित लिहू शकत नाही. ओके, त्यानंतरचं पहा, he can't walk, he can't walk properly. आता ह्याच्यामध्ये बघा, वॉक हे तुमचं काय वर्ब आहे, वॉक, एल हा तुमचा सायलेंट मध्ये, वॉक हा एल तुमचा सायलेंट मध्ये जाईल, थर्ड फॉर्म ईडी. ओके, म्हणजे काय? चालणे. He can't walk properly म्हणजे तो व्यवस्थित चालू शकत नाही किंवा त्याला व्यवस्थित चालता येत नाही, असं येतं. हे वाक्य तुमचं कांटमध्येच येतं. ओके, बघा त्यावेळेस ही वाक्यरचना तुम्ही तिथं बोला, ह्याचे डेरिव्हेटिव्ह बनवा आणि तुमच्याकडे काय माध्यम नसेल पहिले तुम्ही तुमच्या शिक्षकांशी किंवा कोण सिनियर असतील ज्यांना इंग्रजीचे थोडे समज आहे त्यांच्याशी तुम्ही त्या वाक्यरचना चेक करून घ्या. जर कुठलं माध्यम नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सरळ कमेंट करा, तसं नसेल तर तुम्ही सरळ मला इंग्लिश, माझा इंस्टाग्राम ID आहे English trick with Atul sir. Okay, English trick with Atul sir, सरळ येऊन तिथं मला स्क्रीनशॉट मारून तुम्ही मेसेज करू शकता. ओके, लिहून घ्या आणि सर्च मारून मला फॉलो पण करा. पहा त्यानंतरची वाक्यरचना, आता हे तुमच्या लक्षात आलं, अलोन आणि प्रॉपरली. आता त्यानंतर आहे कन्सेप्ट आहे तो तुमचा एव्हर. बघा आपण कधी वाक्यरचना बोलताना म्हणतो ना, कधी तू त्याला भेटला आहेस का, तुम्ही कधी मुख्यमंत्र्यांना कधी भेटले आहात का, तू कधी हवा पाहिली आहे का, तू कधी देवाला पाहिला आहे का, तू कधी भूत पाहिला आहे का, अशा वेळच्या ज्या वाक्यरचना त्याला आपण बोलणार कसं इंग्रजीमध्ये, त्यासाठी तुम्हाला एक शब्द वापरायचा आहे, एव्हर. एव्हरचा अर्थ काय? कधी. काय? एव्हरचा अर्थ आहे कधी आणि नेव्हरचा अर्थ आहे कधी नाही. लिहून घ्या वाटलंच तर. एव्हर म्हणजे कधी आणि नेव्हर म्हणजे काय? कधीही नाही. बघा आता यांचा वापर, बघा, have you, आपण आता इथं एव्हर घेत नाहीये. काय एव्हरला घेत नाही. Have you seen God म्हणजे तू देवाला पाहिला आहे का? हे झालं तुमचं वाक्यरचना. ही आहे तुमची परफेक्ट प्रेझेंट टेन्स मधलं क्वेश्चन आहे. कुठलं? वर्बल क्वेश्चन आहे. Okay, have you seen God, तुम्ही देवाला पाहिला आहे का? आता त्या ठिकाणी तुम्ही बघा लक्षात ठेवायचे, जे सब्जेक्ट आहे काय त्याच्यानंतरच तुम्हाला एवर हा शब्द घ्यायचा आहे. काय? एवर. एवर ह्याला इकडं किंवा इकडं शेवटी नाही घ्यायचा. जो सब्जेक्ट असणार आहे त्याच्यानंतरच तुम्हाला एवर घ्यायचा आहे. जसे की बघा, have you ever seen God. आता आपण तिथे एवर टाकल्यानंतर अर्थ थोडासा चेंज होणार. तुम्ही कधी देवाला पाहिला आहे का? राईट, लिहून घ्या. नंतर आहे बघा, ह्याच्यामध्ये वर्ब आहे सीन. सीनचं फर्स्ट फॉर्म आहे सी, सेकंड फॉर्म आहे सॉ आणि थर्ड फॉर्म आहे सी, म्हणजेच काय? पाहणे. ओके, त्यानंतरचा आहे have you ever met him. आता मेट म्हणजे काय? मेट हे कशाचं थर्ड फॉर्म आहे? मीट. बघा, मीटचं तुम्हाला मी काही कन्सेप्ट तुमचे क्लिअर करून देतो. बघा, MEAT meet. हे मीट म्हणजे काय? मटन, मांस. ओके, आता हे जे मीट आहे MEET meet, ह्याचं सेकंड फॉर्म मेट आणि थर्ड फॉर्म मेट, म्हणजे हे तुमचं भेटणे. ओके, आता बघा, have you met him, तू त्याला भेटला आहेस का? एवर न वापरता, एवर वापरल्यावर काय होईल? Have you ever met him म्हणजे तू त्याला कधी भेटला आहेस का? ऐक, त्यानंतर पहा, have you ever brushed your teeth. आता इथं पण एक तुमचा एक थोडासा छोटासा कन्सेप्ट आहे. एक दात असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? टूथ. एक दात असेल तर, आणि अनेक असतील तर काय त्याचं TH म्हणजे टीथ. लक्षात घ्या, लिहून घ्या. Have you ever brushed your teeth. आपण म्हणतो ना, अरे तू कधी तुझे दात घासलेत? तू दात घासलेत का तुझ्या आजपर्यंत, आहे की नाही? मग त्यावेळेस ती वाक्यरचना तुम्हाला अशी म्हणायची, have you ever brushed your teeth म्हणजे तू तुझे कधी दात घासलेले आहेत का? ओके, फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला वापर एवरचा बघायचा आहे, ते पण कुठं? सब्जेक्ट नंतर. कुठं? परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये जे तुमचं वर्बल क्वेश्चनचं सूत्र असेल, सुरुवातीला काय असणार तुमचं टू बीचं रूप म्हणजे have has, नंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर तुम्हाला एवर वापरायचं आहे. तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, have you ever seen air? ह्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आणि हा जो कन्सेप्ट तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण शब्दार्थ पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.